मिरजेतील समतानगर भागातील नालेसफाई कामाची अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडून पाहणी करण्यात आली अनेक ठिकाणी नाल्यावर पत्रे लावून अतिक्रमण केल्याचे महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी या संदर्भात विभागाला आणि संबंधितांना सदरची अतिक्रमणे काढण्याची सूचना दिल्या ज्या ठिकाणी पावसाचे पाणी नैसर्गिकरित्या नाल्यातून जाण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करता येईल का याची सुद्धा पाहणी करण्यात आली असल्याची माहिती महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिली पावसाळ्यात ख्वाजा वसाहत आणि समतानगर भागात अनेक ठिकाणी पाणी साठून नागरी वस्तीत दोन ते तीन फूट पाणी थांबल्याचे चित्र अनेक वर्ष पाहायला मिळत आहे तर यासाठी बिरज परिवर्तन समितीकडून या भागातील नालेसफाई करण्यात यावी आणि नाल्यावरील अतिक्रमणे काढण्याची मागणी महापालिका प्रशासनाकडे दोन दिवसांपूर्वी निवेदनाद्वारे करण्यात आली होती त्याच्या अनुषंगाने महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी गुरुवारी दुपारी पाहणी केली आणि संबंधित विभागाला सूचना दिल्या समतानगर आणि ख्वाजा वस्ती या ठिकाणी नालीसफाईच्या कामकाजाची आज या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे ज्या ठिकाणी सफाईचं काम चालू आहे बऱ्याच ठिकाणी असं आढळलेलं आहे की नाल्यांच्यामध्ये पत्रा शेड टाकून अतिक्रमण झालेलं आहे त्यामुळं नाल्याचा जो नैसर्गिक फ्लो आहे तो प्रॉपर पुढंपर्यंत जात नाही त्यामुळं संबंधित अतिक्रमण काढून नाल्याचा फ्लो वाढवण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी पावसाचं नैसर्गिक पाणी जाणं आवश्यक आहे अशा ठिकाणी सुद्धा काही प कायमस्वरूपी उपाययोजना करता येतात का याची पाहणी या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे त्याच्या अनुषंगानं ज्या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी झालेली आहे अशा ठिकाणी नॅचरल फ्लो होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा परमनंट उपाययोजना या ठिकाणी आपण करणार आहोत प्रभाग समिती क्रमांक चारमध्ये मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने नालेसफाईची मागणी करण्यात आलेली होती बऱ्याच ठिकाणी समतानगर खाजाबस्ती वकारबाग इत्यादी परिसरांमध्ये पावसाळ्यामध्ये पाण्याचा बॅग होऊन लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे जागोजागी नाल्यांची निव जा निवृळ आहेत आणि जागोजागी नाल्यांना मर्जीनुसार प्लॉटधारकांनी मिळकतधारकांनी जे प्लॉटिंग करतात बिल्डर व्यावसायिकांनी वळवलेलं आहे त्यामुळं लोकांचं नुकसान होत आहे या अनुषंगाने आम्ही महापालिका प्रशासनाकडे मागणी केली होती त्या अनुषंगाने आज रोजी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त साहेब यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्यांनाच आम्ही सर्व परिस्थिती एकंदरीत त्यांनी पाहणी केल्यानंतर या ठिकाणी न प्लॉटधारकांनी नाल्यांचा मार्ग नैसर्गिक ना मार्ग बदली करून त्यांनी आपल्या मर्जीनुसार वळवून या ठिकाणी त्यामध्ये नाले फिरवल्याचे दिसून येत आहे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये संदर्भात लवकरात लवकर महापालिका प्रशासनाकडून त्या ठिकाणी नाल्यांवरचे अतिक्रमण काढण्याची कारवाई लवकरात लवकर करण्याचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी संबंधित प्रशासनाला आणि विभाग प्रमुखांना दिलेले आहेत